Hi friends, Prerna's Homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग आणि खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ती बघणार आहे. चला तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं एका बाउलमध्ये मी कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून चिरून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतली आहे. इथं लसूण, जिरं आणि हिरवी मिरची, ओव्याची पेस्ट आहे, पांढरे तीळ, लाल तिखट, गरम मसाला, हळद, तांदळाचं पीठ, मीठ आणि बेसन. जास्त काही साहित्य लागत नाही आपल्याला. आता कोथिंबीरमध्ये आपण ही मिरची, लसूण, जिऱ्याची जे ठेचा केलेला आहे तो आपण मिक्स करून घेणार आहे. इथं दोन कप कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. एक कप आपण बेसन टाकणार आहे त्याच्यामध्ये. तीन चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली कोथिंबीर वडी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी होते. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आता बाकीचं सगळं आपण यामध्ये टाकून घेणार आहे. हळद टाकून घ्यायची आहे. गरम मसाला आहे एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. आपण मिरची जी मिरची टाकलेली आहे त्यामुळे लाल तिखट आपल्याला कमी टाकायचं आहे, त्याच्यामुळे चव येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत एक चमचा. आता हे सगळं आपण मिक्स करू आणि एक चमचा आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि अर्धा लिंबू आपण त्याच्यामध्ये पिळून घेणार आहोत. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊ.
आता इथं आपल्याला थोडंच पाणी वापरायचं आहे, कारण कोथिंबीरला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला इथं कमी पाण्याचा वापर करायचा आहे. वाटलंच तर थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे वरून. पाणी जास्त झालं तर आपली कोथिंबीरची वडी ही नरम पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण पाणी ह्याच्यामध्ये जास्त वापरायचं नाही आहे. आता थोडंसं आपण एक चमचा तेल टाकून घेणार आहोत आणि हे मिक्स करून आपण त्याचे असे छोटे असे रोल बनवून घेणार आहे. आता हे आपलं कोथिंबीरीचं बॅटर तयार झालं आहे आणि आपण चाळणीला थोडंसं तेल लावून घेणार आहोत सगळीकडे. आता आपण छोटे छोटे रोल करून घेऊ दोन आणि चाळणीमध्ये ठेवू. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिकटलं नाही गेलं पाहिजे. आणि ऑलरेडी आपण गॅसवर ते पाणी तापत ठेवलेलं आहे. आता इथं आपले हे रोल तयार झालेले आहेत. आपण हे स्टीम करण्यासाठी ठेवू. इथं पाणी आपलं तापलेलं आहे. पंधरा मिनिटासाठी आपण हे स्टीम करायला ठेवू. इथं पंधरा मिनटं झालेली आहेत. बघू शकता आपलं कोथिंबीरीचं रोल केलेलं किती छान झालेले आहेत. हे आपल्या हाताला चिकटत नाहीत, याचा अर्थ हे तयार आहेत. आता हे बाजूला काढून घेऊ आपण.
बघू शकता किती छान असे स्टीम झाले ते इथे. आता हे आपण थंडवण्यासाठी दहा मिनटं बाजूला ठेवू आणि थंड झाल्यावर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. आता इथं हे आपले गोळे थंड झालेले आहेत आणि आपण आता त्याच्या वड्या पाडून घेऊ. जास्त बारीक पण करायचे नाहीत आणि जास्त जाड पण करायचे नाहीत, मध्यम असे वड्या करून घ्यायच्या आहेत. बघू शकता किती असे छान शिजलेले आहेत ते. नंतर हे आपण बाकीचे पण असे कट करून घेणार आहोत. इथे हे सगळे कट करून झालेले आहेत. आता आपण हे ट्रेमध्ये काढून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे डीप फ्राय करून घेणार आहोत. आता इथं गॅसवरती आपण कढई ठेवून तेल गरम करायला ठेवणार आहोत. इथं तेल गरम झालं आहे, तर आपण एक एक वडी ह्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. तुम्ही हे डीप फ्राय करू शकता, शालो फ्राय करू शकता किंवा हे काही काही लोक असंही खातात. आता हे आपण दोन्ही साईडने पण छान असं फ्राय करून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती आपल्याला करून घ्यायचं आहे.
बघू शकता इथं कोथिंबीर वडीला किती छान असा कलर आला आहे. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि बाकीच्या पण आपण अशा फ्राय करून घेऊ. झटपट होणारी रेसिपी आहे, खूप उशीर लागत नाही आहे रेसिपीला आणि मोजक्या साहित्यामध्येच हे आपली कोथिंबीर वडी बनवून तयार होते. इथं आपली कोथिंबीर वडी फ्राय करून झालेली आहे. आता एका डिशमध्ये ही काढून घेऊ. इथं बघू शकता इथं आपली कोथिंबीर वडी तयार झाली आहे. कुठेही कोथिंबीर वडीचा असा आकार बदललेला नाहीये. कलर बघू शकता किती छान असा आलेला आहे. मी आता एक तोडून दाखवते तुम्हाला. इथं ही आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. हे आपण अशीही खाऊ शकतो, याला चटणीची काहीच गरज नाही आहे. तर कशी वाटली माझी आजची रेसिपी? आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.